अन्नपूर्णा आजीचा सगळ्यांना नमस्कार. अन्नपूर्णा आजीकडून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. झटपट वेळ न घालवता गुढीपाडवा स्पेशल थाळीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी पुरीचे पीठ मळून घेते. पीठ मळण्यासाठी मी 2 वाटी गव्हाचे पीठ, त्यात पाव चमचा पिठी साखर, चवीनुसार मीठ, 1 चमचा मैदा आणि 1 चमचा तेल घालून घट्ट असे पीठ मळून घेऊ. घट्ट पीठ मळले की पुऱ्या छान लाटता येतात आणि महत्त्वाचे पुऱ्या छान टम फुगतात, तसेच पुऱ्या बऱ्याच वेळेपर्यंत फुगलेल्या राहतात. पीठ मळताना थोडी साखर घातली की पुऱ्यांचा रंग छान येतो आणि मैदा घातल्याने पुऱ्या छान खुसखुशीत बनतात. पुरीचे पीठ मळून झाल्यावर परत एकदा वरून मी 1 चमचा तेल पिठाला लावून घेतले आहे. इथे आपले छान घट्ट पीठ मळून झाले आहे. इतर स्वयंपाक होईपर्यंत पीठ झाकून सेट होण्यासाठी ठेवूया. कोबीची भाजी बनवण्यासाठी मी छान ताजा कोबी घेतला आहे. त्यातला अर्धा कोबीची सुकी भाजी बनवूया. त्यासाठी पाव वाटी उकडलेली चणा डाळ, 4 लसणाच्या पाकळ्या, आले, 2 हिरव्या मिरच्या, 1 कांदा घेतला आहे. कढईत 2 पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाले की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे फुलले की ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि मिरच्या घालून परतून घेऊया. लगेचच त्यात बारीक कापून घेतलेला कांदा घालून थोडा परतून घेऊ. कांदा परतून झाला की चण्याची डाळ घालून ती पण कांद्याबरोबर अर्धा सेकंद परतून घेऊ. कढईवर झाकण ठेवून 1 सेकंद वाफ काढून घेऊ. इथे कोबी पण बारीक चिरून घेतला आहे. वाफ काढून झाली की पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून परतून घेऊ. लगेच त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोबी घालून कोबी 1 सेकंद कांद्यावर परतून घेऊ. मी कोबी चिप्स बनवण्याच्या स्लाइसवर हे छान किसून घेतला आहे, त्यामुळे कोबीची भाजी छान दिसते आणि भाजी वाफेवर लवकर शिजते. लगेच त्यात चवीनुसार मीठ आणि थोडी साखर घालून परत एकदा कोबीची भाजी थोडी परतून घेऊ. आता झाकण ठेवून भाजी 3 ते 4 मिनिटे शिजवून घेऊया. झाकणामध्ये थोडे पाणी घालून वाफेवर भाजी शिजवून घेऊया. कोबीची भाजी अशी बारीक कापून घेतली की शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढून भाजी थोडी हलवून घेऊ. भाजीमध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि ओले खवलेले खोबरं घालून घेऊ. परत एकदा कडेवर झाकण ठेवून 4 मिनिटे भाजीला वाफ काढून घेऊ. इथे आपली छान कोबी चणाडाळ भाजी तयार झाली आहे.
आत्ता पुरीबरोबर खाल्ल्या जाणाऱ्या बटाटा भाजी बनवण्यासाठी मी 2 उकडलेले बटाटे, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, आले, कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. पॅनमध्ये अर्ध पळी तेल, 1 चमचा साजूक तूप गरम झाले की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे छान फुलले की कढीपत्ता, ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, मिरच्या घालून घेऊ. तयार झालेली ही फोडणी 2 सेकंद परतून घेऊया. बटाट्याच्या भाजीला फोडणी छान बसली की भाजीला सुगंध तर छान येतो, पण भाजी खायला खूप भारी लागते. फोडणी चांगली परतली की पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून थोडी परतून घेऊ. लगेच उकडून घेतलेले बटाटे घालून फोडणीमध्ये चांगले परतून घेऊया. भाजी परतून झाली की भाजीत चवीनुसार मीठ आणि साखर, थोडी कोथिंबीर, खवलेले ओले खोबरं घालून भाजीला 5 मिनिटे वाफ काढून घेऊ. मी इथे एकदाच कुकरमध्ये कोबीची भाजीत घातलेली चणा डाळ, बटाटे आणि छोले शिजवून घेतले आहेत, त्यामुळे झटपट स्वयंपाक तयार होईल. इथे 5 ते 6 मिनिटातच बटाट्याची पिवळी धमक भाजी तयार झाली आहे. आता पुरीबरोबर खाण्यासाठी छोले भाजी करण्यासाठी उकडलेले छोले घेतले आहेत. कढईत 1 पळी तेल गरम झाले की 1 उभा कापून घेतलेला कांदा, 2 लसणाच्या पाकळ्या, आले, 4 ते 5 काजू, कापून घेतलेला 1 टोमॅटो घालून कांदा टोमॅटो हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊ. कढईवर 1 मिनिट झाकण ठेवले की कांदा टोमॅटो लवकर परतले जातात. कांदा टोमॅटो परतून गार झाल्यावर थोडे पाणी घालून बारीक वाटण वाटून घेऊ. वाटण वाटून झाले की कढईमध्ये 2 पळी तेल गरम झाले की 1 चमचा जिरे छान फुलले की वाटण तेलावर छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. गॅस थोडा मीडियम ठेवून वाटण तेलावर चांगले परतून घेऊ. कांद्याला छान तेल सुटले की मसाले घालून घेऊ. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती केलेला लाल मसाला, अर्धा चमचा धणे जिरे पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेऊ. आपल्या अन्नपूर्णा आजी चॅनलवर 6 प्रकारच्या मिरच्या आणि 15 प्रकारचे अख्खे गरम मसाले वापरून बनवलेल्या 15 किलो लाल मसाल्याचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, तो पण तुम्हाला बघायला आवडेल.
मसाल्याला छान तेल सुटले की त्यामध्ये उकडून घेतलेले छोले घालून 2 सेकंद परतून घेऊया. लगेच त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून छोले चांगले चमच्याने मिक्स करून झाकणावर थोडे पाणी ठेवून छोल्यांना 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढून बघूया. नवीन मसाल्यावर केलेल्या छोल्यांना मस्त रंग आला आहे. चवीनुसार गूळ घालून घेऊ. थोडी कोथिंबीर आणि 1 चमचा कस्तुरी मेथी घालून परत 2 मिनिटे भाजी शिजवून घेऊ. छोले उकडून घेतल्याने भाजी झटपट तयार होते. 2 मिनिटातच रसरशीत छोल्याची ग्रेव्ही भाजी पुरीबरोबर खाण्यास तयार झाली आहे. आता बासुंदी बनवण्यासाठी जाड बुडाच्या भांड्यात अर्धा लिटर म्हशीचे दूध मी घालून घेते. दूध छान गरम झाले की गॅस मीडियम ठेवून दूध सतत हलवून घेऊ. दुधात जसजशी साय तयार होईल तसतशी दुधात मिक्स करून घेऊ. गॅस मी थोडा मीडियम ठेवला आहे म्हणून सतत चमच्याने दूध हलवून घेऊ, म्हणजे दूध कढईला खाली लागणार नाही. 5 ते 6 मिनिटात दूध सतत हलवत शिजवून घेतल्यावर दूध थोडे घट्ट होत आले आहे. झटपट बासुंदी तयार होण्यासाठी 4 ते 5 काजू आणि 1 चमचा साखर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. साखर घातल्याने काजू छान बारीक होतील. काजू बारीक करून झाले की लगेच त्यात 1 चमचा दूध पावडर घालून फक्त 1 सेकंद मिक्सर फिरवून घेऊ. इथे छान इन्स्टंट बासुंदी पावडर तयार झाली आहे. दूध पहिल्यापेक्षा जास्त आटले आहे. कढईवर जमा झालेली साय दुधात मिक्स करून घेतल्याने दूध छान घट्ट होते. दुधात 3 ते 4 केसरच्या काड्या घालून दुधात मिक्स करून घेऊ. आता बनवलेली काजू पावडरमध्ये पाव वाटी साधे दूध घालून काजू पावडर दुधात गुठळी न होता चांगली मिक्स करून घेऊ. इथे दूध पण हळूहळू छान आटले आहे. काजू पावडर मिक्स केलेले दूध गरम दुधात मिक्स करून घेऊ. परत एकदा चमच्याने दूध चांगले हलवून घेतले की त्यात 2 चमचे साखर घालून घेऊया. मी काजू पावडरमध्ये सुद्धा 1 चमचा साखर घातली होती. दूध घट्ट झाले की कधीकधी खूप गोड लागते म्हणून साखर बेतानेच घालूया. आता गॅस थोडा मोठा ठेवून सतत हलवत दूध अजून थोडे घट्ट करून घेऊ.
दुधाला छान उकळी येऊन दूध मस्त आटत आले आहे. कढईवर जमा झालेली साय चमच्याने काढून ती साय पण दुधात मिक्स करून घेऊया, म्हणजे दूध छान घट्ट होत जाते. दुधामध्ये 1 चमचा बदामाचे पातळ काप आणि अर्धा चमचा चारोळे घालून परत दुधाला एक उकळी काढून घेऊया. काजू पावडर घातल्याने दूध लवकर घट्ट झाले आहे. काजूच्या पावडरमुळे बासुंदीची चव अप्रतिम लागते. बासुंदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाऊ शकता किंवा गरम असताना मस्त पुरीबरोबर पण बासुंदीचा आस्वाद घेऊ शकता. दुधाला उकळी आली की त्यात अर्धा चमचा वेलची पूड घालून गॅस बंद करून घेऊया. इथे आपली स्वादिष्ट बासुंदी तयार झाली आहे. बासुंदी गार झाली की ती अजून घट्ट होते, म्हणून ती थोडी पातळ अशी बासुंदी ठेवली आहे. झटपट बनवलेल्या बासुंदीची सोपी पद्धत आवडली असेल तर तुम्ही पण नक्की या पद्धतीने बनवून बघा. सर्व जेवण तयार आहे. आता गरम गरम पुऱ्या बनवून घेऊया. मळून ठेवलेले पीठ पुन्हा एकदा थोडे मळून गोळ्या करून घेतल्या आहेत. गोळीला थोडे पीठ लावून जाडसर अशी पुरी लाटून घेऊ. पुऱ्या एकसारख्या दिसाव्या म्हणून त्यांना समान आकारात कट करून घेऊ. पुऱ्या लाटताना एका साईडला तेल पण गरम झाले आहे. गॅस मीडियम ठेवून तेलात पुरी घातली की एका साईडने हलकी सोनेरी झाली की दुसऱ्या साईडवर पलटून दुसऱ्या साईडने पण हलक्या सोनेरी रंगावर झाली की पुरी तेलातून काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, आजचा गुढीपाडवा स्पेशलमध्ये अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवलेल्या पारंपरिक थाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की येत्या पाडव्याला असा झटपट तयार होणारा मेनू तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या अन्नपूर्णा आजी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.